नमस्कार. खुशाल तक्रार करा निलेश राणेंची, काही फरक पडत नाही. होय, काही फरक पडत नाही. माझ्या या वाक्यानंतर अनेक जण तुम्ही बिनलाजे आहात, कोडगे आहात, तक्रार करून काय फरक पडतो अशा अर्थाची वाक्य बोलत, मला कल्पना आहे. पण मी तरी नितेश राणेंच्या वक्तव्याचं बिनधास्त दिलखुलासपणे समर्थन करतोय. अडचण काय माहित आहे? हिंदू धर्म, हिंदू जीवन पद्धती, हिंदू देवता आणि एकूणच हिंदुत्व या विषयावर कोणी काहीही बोलावं, वाटेल ते बोलत सुटावं आणि हिंदूंनी ते सहन करत जावं. कोणी रामावर बोलताय, कोणी कृष्णावर बोलताय, कोणी सीतेवर बोलताय, कोणी कशावर बोलताय आणि हिंदूंनी याच्यावर काहीच प्रतिक्रिया आपण द्यायची नाही. नितेश राणे अगदी बिनधास्तपणे हिंदूंची बाजू घेऊन बोलत असतील आणि हिंदूंच्या वरती बोट दाखवणाऱ्यांना बोट तोडू असं सांगत असतील तर नितेश राणेंच्या मागे समर्थन उभा करणं हे प्रत्येक हिंदूचं कर्तव्य ठरतं. होय मंडळी, प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य ठरतं. त्याचं झालं असं की आजकाल नितेश राणे हिंदुत्वाची बाजू घेऊन अनेकांना बिनधास्तपणे उत्तरे देत आहेत. नितेश राणे घुसून मारू म्हणतायत, नितेश राणे अजून काही बोलतायत. त्या वाक्यांचं समर्थन करावं न करावं असा एक पाचगळ प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतो. त्यात काय लाजायचं? जो आपली बाजू घेऊन आपल्या बाजूनी लढतोय त्याच्या समर्थनार्थ उभं राहिलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांनी तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैंजरा असं सांगितलंय आणि जो हिंदुत्वाला बोलतो तो जर यांना अशा पैंजरा मारत असेल तर त्याच्या मागे उभं राहणं तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ठरतं. नितेश राणेंच्या विधानाचा राग जितका अन्य धर्मीयांना येतोय तितका सरकारमधल्या काही लोकांना येऊ लागलाय. होय, मी अजित दादांना सांगतोय. अजित दादा, आपण नितेश राणेंची तक्रार करायचं ठरवलंय, भाजपच्या पक्षश्रेष्ठीकडे करायची ठरवलंय. दादांना असं वाटतं म्हणे की नितेश राणेंच्या या विधानामुळे मित्रपक्षांची अडचण होते आहे आणि बाकीच्यांची अडचण होते आहे. दादा, जसा तुमच्या मतांचा आदर तुमच्या पक्षाचे लोक करतात तसा त्या पक्ष अन्य पक्षाच्या लोकांच्या मताचा आदर सुद्धा तुम्ही केला पाहिजे. नातं सांभाळणं ही नात्यातल्या दोन व्यक्तींची जबाबदारी असते. नवरा आणि बायको ह्या नात्याला सांभाळायचं असेल तर जितका जबाबदार नवरा असतो ना ते नातं सांभाळण्यासाठी, तितकी जबाबदार बायको सुद्धा असते.
मैत्रीचं नातं सांभाळायचं असेल तर दोन मित्रांनी अगदी प्रामाणिकपणे ते नातं सांभाळलेलं असलं पाहिजे. अजित पवारांना असं वाटत असेल की हे सगळं टिकलं पाहिजे, महायुती टिकली पाहिजे, तर त्या पक्षात महायुतीत असलेल्या त्या पक्षाच्या अन्य पक्षाच्या लोकांच्या मतांचा आदर करणं सुद्धा अजित पवारांना जमलं पाहिजे. उठसूट भाजपच्या नेत्यांना बोलणं हे शोभत नाही. अजित पवार दुसऱ्यांदा बोललेत हे, म्हणजे नितेश राणेंच्या विषयी त्यांनी बोललेतच बोललेत, पण भाजपच्या अनिल बोंडेंच्या बाबतीत सुद्धा अजित पवारांनी असंच विधान केलंय. वाचाळवीरांनी तोंड सांभाळावं, आम्हाला अडचण होऊ नये याची काळजी घ्यावी वगैरे वगैरे. अजित पवारांना अशी एवढीच तक्रार करायची असेल तर खुशालपणे करावी. उलट भाजपच्या लोकांच्याकडं हिंदुत्ववादी मंडळी तक्रार करायला पुढे जातील की भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी हिंदुत्वाच्या बाजूने बोलणाऱ्या माणसांच्या तक्रारीवर दखल घेऊन जर हिंदुत्वाची बाजू घेणाऱ्यावर कारवाई करायची असेल तर भाजपच्या बाजूने आम्ही राहायचं की नाही याबाबतच्या शंका आमच्या मनात निर्माण होतील. विचार करावा लागेल, कारण जर तुमचे उपमुख्यमंत्री अशा स्वरूपाचे विधानं करणार असतील, हा एक गोष्ट बरी घडली आहे, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी नितेश राणेंची पाठराखण केली आहे. आज मनापासून देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतोय. खरोखरच नितेश राणेंना अशा समर्थन देण्याची आवश्यकता होती. त्याचं कारण आहे मंडळी, नितेश राणेंची विधानं कुणाला चिथावणीखोर, कुणाला मारामारी करणारी, धार्मिक भावना भडकवणारी वाटतील वाटतील तसं कदाचित, पण ज्या स्वरूपामध्ये आमच्या धार्मिक भावना भडकवणारी वक्तव्य तुम्ही करत जाता त्याचं काय? त्याच्याविषयी कोणी बोलायचं नको, त्याच्याविषयी काही भाष्य करायला नको. म्हणजे तुम्ही रामचंद्रांवरती वाटेल ते बोलावं, कृष्णावरती वाटेल ते बोलावं, महादेवावरती वाटेल ते बोलावं, हनुमानावरती वाटेल ते बोलावं आणि आम्ही ते सहन करावं का? आम्हाला धार्मिक भावना नाहीत? सगळ्या धार्मिक भावना फक्त मुस्लिमांना, बौद्धांना, ख्रिश्चनांना यांनाच आहेत. हिंदू, जैन यांना काही धार्मिक भावनाच नाहीत. म्हणजे आम्ही वाटेल त्याच्या शिव्या खायच्या का? तर आम्ही बहुसंख्य आहोत. म्हणजे बहुसंख्य असल्याचा एवढा फटका सहन करायचा असेल तर असलं बहुसंख्य होणं सुद्धा नको. मग दाखवावं लागेल, सांगावं लागेल, सिद्ध करून द्यावं लागेल की बहुसंख्य व्यक्ती चिडला की काय होत असतं ते. हिंदूंना वाटेल ते बोलून बरळणाऱ्या माणसांना त्याच भाषेत उत्तर दिलं आणि नितेश राणेंची तक्रार म्हणून करायची असेल तर खुशाल करावी, अजित पवारांनी खुशाल करावी. भाजपनं त्या तक्रारीची दखल घ्यायची असेल तर घ्यावं. आम्ही मात्र नितेश राणे आणि आणि अशा माणसांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू, यात कोणतीच शंका नाही. आणि मी तुम्हालाही आव्हान करतोय मंडळी, खरोखरच आवश्यकता आहे.
हिंदुत्वाची बाजू घेऊन कट्टरतेनं बोलणाऱ्या माणसांची आवश्यकता आहे. नितेश राणे कदाचित याआधी हिंदुत्वाच्या विरोधात बोललेले असू शकतील, ती त्यांची त्या पक्षाच्या वेळेत असलेली भूमिका होती. पण आपल्यातला कोणी भूमिका बदलत असेल, आपली वेगळी भूमिका मांडत असेल, आपले चांगल्या बदल करून घेत असेल, तर त्या भूमिकेचं स्वागतच करायला हवं ना. चुकलेलं लेकरू घरी परतलं तर त्याला चुकलेलं म्हणून नाहीये. सुबह का भूला अगर शाम को घर लौटे तो उसे भूला नहीं कहा जाता. हे जितकं खरं आहे ना, तसंच नारायण राणेंच्या बाबतीत तेवढंच खरं आहे, नितेश राणेंच्या बाबतीत तेवढंच खरं आहे. हिंदूंची बाजू घेऊन बोलणाऱ्या माणसांच्या पाठीमागे आपलं मानसिक बळ उभं करण्याची आपल्या सगळ्यांची आवश्यकता आहे. म्हणून वाटेल तिथे तक्रार करू दे, भाजपवाल्यांनी दखल घ्यायची नाही, हे भाजपवाल्यांनाच ठासून सांगायचं आहे. नमस्कार.